अध्ययन निष्पत्ती शून्य चार एकाहत्तर तेरा. मीटरचे सेमीमध्ये आणि सेमीचे मीटरमध्ये रूपांतर करतात. इयत्ता चौथी, विषय गणित, घटक मापन. खाली एकक रूपांतराच्या जोड्या दिल्या आहेत, त्यातील चुकीची जोडी ओळखा. पर्याय एक अर्धा मीटर बरोबर पन्नास सेमी, पर्याय दोन पाव मीटर बरोबर पंचवीस मिमी, पर्याय तीन पाऊण मीटर बरोबर पंच्याहत्तर सेमी आणि पर्याय चार अर्धा किमी बरोबर पाचशे मीटर. बरोबर पर्याय आहे पाव मीटर बरोबर पंचवीस मिलीमीटर. प्रश्न दुसरा, सव्वा दोन मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? पर्याय एक दोनशे पंचवीस सेमी, पर्याय दोन दोन हजार दोनशे पन्नास सेमी, पर्याय तीन दोन पॉईंट पाच सेमी आणि पर्याय चार शून्य पॉईंट पंचवीस सेमी. बरोबर पर्याय आहे दोनशे पंचवीस सेमी. प्रश्न तिसरा, तीन मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? पर्याय एक तीस मिलीमीटर, पर्याय दोन तीनशे मिलीमीटर, पर्याय तीन तीस सेंटीमीटर आणि पर्याय चार तीनशे सेंटीमीटर. बरोबर उत्तर आहे पर्याय चार तीनशे सेंटीमीटर. प्रश्न चौथा, मीटरचा अर्धा भाग म्हणजे किती? पर्याय एक पन्नास सेमी, पर्याय दोन पंचवीस सेमी, पर्याय तीन पंच्याहत्तर सेमी आणि पर्याय चार शंभर सेमी. बरोबर उत्तर आहे पर्याय एक पन्नास सेमी. प्रश्न पाचवा, सात सेंटीमीटर म्हणजे किती मिलीमीटर? पर्याय एक दहा मिलीमीटर, पर्याय दोन सातशे सेंटीमीटर, पर्याय तीन सत्तर सेंटीमीटर आणि पर्याय चार सत्तर मिलीमीटर.
बरोबर उत्तर आहे पर्याय चार, सत्तर मिलीमीटर. प्रश्न सहावा, योग्य जोडी ओळखा. पर्याय एक, दोन किमी बरोबर दोन हजार मीटर. पर्याय दोन, पाच सेमी बरोबर आठशे सेमी. पर्याय तीन, अकरा सेमी बरोबर बारा हजार मीटर. पर्याय चार, पाच सेमी बरोबर पाचशे मीटर. बरोबर उत्तर आहे दोन किमी बरोबर दोन हजार मीटर. प्रश्न सातवा, सातशे बारा सेंटीमीटर म्हणजे किती मीटर व किती सेंटीमीटर? पर्याय एक, सत्तर मीटर एकशे वीस सेमी. पर्याय दोन, सात मीटर बारा सेमी. पर्याय तीन, सात सेमी बारा मीटर. पर्याय चार, सातशे मीटर. बरोबर उत्तर आहे सात मीटर बारा सेंटीमीटर. प्रश्न आठवा, पाऊण मीटर म्हणजे किती सेमी? पर्याय एक, पंचवीस सेमी. पर्याय दोन, शंभर सेमी. पर्याय तीन, सातशे पन्नास सेमी. पर्याय चार, पंच्याहत्तर सेमी. बरोबर उत्तर आहे पर्याय चार, पंच्याहत्तर सेमी. प्रश्न नववा, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? पर्याय एक, दहा किमी बरोबर दहा हजार मीटर, तीन मीटर बरोबर तीन हजार मीटर, चार सेमी बरोबर चाळीस मिमी आणि पर्याय चार, पाव मीटर बरोबर पंचवीस सेमी. उत्तर आहे तीन मीटर बरोबर तीन हजार मीटर.
प्रश्न दहावा, पुढीलपैकी योग्य जोडी कोणती? पर्याय एक, एक सेमी बरोबर दहा मिलीमीटर. पर्याय दोन, पाच किमी बरोबर पन्नास मीटर. पर्याय तीन, दोन मीटर बरोबर दोन हजार सेमी. पर्याय चार, नऊ सेमी बरोबर नऊशे मिलीमीटर. बरोबर उत्तर आहे एक सेमी बरोबर दहा मिलीमीटर. मुलांनो, आता हे सर्व प्रश्न वहीमध्ये लिहून काढा आणि पुन्हा एकदा छान सराव करा. Anuradha तुकाराम लोंढे, पदवीधर शिक्षिका, शाळा माताळवाडी नंबर दोन, केंद्र भुगाव, तालुका मुळशी, युडायस सत्तावीस पंचवीस शंभर बहात्तर तेवीस.